चिराग लाइट सरकी आदर्श उपक्रमशील मुख्याध्यापक दत्तात्रय सूर्यवंशी यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न महामहिम राष्ट्रपती माननीय प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सन्मानित व उपक्रमशील आदर्श मुख्याध्यापक हा जिल्हा परिषद कोल्हापूरचा पुरस्कार प्राप्त श्री दत्तात्रेय सूर्यवंशी सर हे आपल्या प्रदीर्घ अशा सेवेनंतर जीवन शिक्षण विद्या मंदिर धरणगुत्ती या शाळेतून सेवानिवृत्त झाले त्यांचा सदिच्छा समारंभ नुकताच हरिओम कार्यालय जयसिंगपूर येथे संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक व थोर विचारवंत मान्य प्राध्यापक किसनराव कुराडे हे होते तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय घोडावत युनिव्हर्सिटीचे ट्रस्टी मान्य विनायक रावजी भोसले तसेच न्यू एज्युकेशन सोसायटी कोल्हापूरचे सेक्रेटरी मान्य प्राचार्य प्रभाकर हेरवाडे धरणगुत्ती गावचे शिल्पकार व श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मान्य शेखर पाटील आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष पत्रकार मान्य संजय पवार धरणगुती गावचे सरपंच श्रीमती कांबळे विस्ताराधिकारी मान्य अनिल ओमासे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संभाजी भानुसे शिक्षक बँकेचे संचालक सुनील एडके माजी संचालक दिलीप पाटील शिक्षक नेते राजू जुगळे जिल्हा संघाचे अध्यक्ष रविकुमार पाटील साने गुरुजी पतसंस्थेचे चेअरमन सुरेश पाटील व्हाईस चेअरमन आनंद कामत अरविंद मजलेकर विठ्ठल भाट केंद्रप्रमुख श्रीत मुंडे व श्रीत जाधव विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी तसेच धरणगुत्ती गावातील अनेक मान्यवर अपतेष्ट मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत सूर्यवंशी सरांना सहृदय शुभेच्छा देण्यात आल्या याप्रसंगी गौरव समितीमार्फत सरांना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं सर्वच मान्यवरांनी सूर्यवंशी सरांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांनी केलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्यास तोड नाही अशा शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उदय गायकवाड यांनी केलं तर आभार विनायक मगदुम यांनी मानले गौरव समितीतील शरद सुतार शिवाजी बानेकोल रमेश कुकडे संजय शिंदे विठ्ठल मुसळे मीरा खान हकीम कार्यक्रमासाठी विशेष कष्ट घेतले गणेश सूर्यवंशी यांनी उत्तम व्यवस्थापन केलं गौरवपत्राचं वाचन रंगराव सूर्यवंशी यांनी केलं तर सूत्रसंचालन किरण पाटील व प्राजक्ता पाटील यांनी केलं कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा